ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची प्रतिबंधित तंबाखू गुटख्यावर धडक कारवाई. एक कोटी चौतीस लाख एकावन्न हजार आठशे रुपयांचा प्रतिबंधित सुगंधित गुटखा व वाहन जप्त. पांढरकवडा तालुका प्रतिनिधी राजू आगरकर. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सर्व ठाणे प्रभारी स्थानिक गुन्हे शाखा यांना यवतमाळ जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. दिलेल्या आदेशानुसार अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याकरिता पेट्रोलिंग करत असताना स्थानिक गुन्हे शाखेकडून गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की पांढरकवडा रोडने प्रतिबंधित अवैध गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक होत आहे. अशा गोपनीय माहितीवरून पिंपळखुटी आर टी ओ चेकपोस्ट येथे वाहनाची चेकिंग करत असताना वाहन क्रमांक जी जे सत्तावीस टी एफ शून्य पाच ब्याऐंशी हे वाहन त्या ठिकाणी आले. सदर वाहन चालक हा घाबरलेला आणि बिथरलेला दिसल्याने चालकास नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अख्तरभाई अहमद मियाँ शेख, वयवर्ष सत्तेचाळीस, राहणार बहिएल, तालुका बेहगम, जिल्हा गांधीनगर, राज्य गुजरात असे सांगितले. सदर कंटेनर वाहन चेक केले असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध सुगंधित गुटखा मिळून आला. त्याची एकूण किंमत एक कोटी नऊ लाख एकावन्न हजार आठशे आणि अशोक लेलँड पांढऱ्या रंगाचा कंटेनर किंमत पंचवीस लाख असा एकूण एक कोटी चौतीस लाख एकावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास ए पी I Ajay Kumar Walwe, स्थानिक गुन्हे शाखा हे करत आहेत. सदरची कार्यवाही कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, रामेश्वर वैजने, उपविभागीय पोलीस अधीक्षक अधिकारी उपविभागीय पांढरकवडा, जानोवा देवकते, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात A P I Ajay Kumar Walwe H C, Ulhas Kurkute H C, Sunil Khandagale H C, Sudhir Pande N P C, Sudhir Pidurkar N P C, Nilesh Nimkar P C, Rajnikant Madavi D H C, Naresh Raut L C.